नमस्कार. Sawantwadi रेल्वे स्टेशन आणि मळगाव मार्केटपासून जवळ जर तुम्हाला अगदी मेन रोडला लागून गुंतवणूक करण्यासाठी, कमर्शियल कन्स्ट्रक्शन करण्यासाठी बंगला आणि कमर्शियल स्पेस असे एकत्रितसुद्धा करता येईल अशी जागा जर तुम्हाला हवी असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. चला तर मग प्लॉट रेल्वे स्टेशनपासून कुठे आहे आणि किती अंतरावरती आहे ते अगोदर पाहून घेऊ. इथे ही जागा आहे. इथूनच अगोदर मुख्य बाजार आणि नॅशनल हायवे किती जवळ आहे ते सुद्धा आधी बघून घेऊ, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल की या प्रॉपर्टीचा कसा उपयोग करता येईल. दरम्यान असेच माहितीपूर्ण व्हिडिओ रेग्युलर आणण्यासाठी व्हिडिओला लाईक करून आम्हाला प्रोत्साहन जरूर द्या. चला आता प्लॉटबद्दल अधिक माहिती जाणून घेऊ. Sawantwadi रेल्वे स्टेशन आणि मळगाव बाजारपेठपासून अवघ्या 200 मीटरवरती ही जागा आहे. एकूण 18 गुंठ्याचा हा नॉन NA plot आहे आणि या जागेपर्यंत दोन बाजूने रस्ता आहे. जागा व्यवस्थित मेंटेन आहे आणि या जागेवर सध्या भाज्यांची लागवड केली जाते, तरी जागा उंचावर आहे आणि बांधकाम करणे योग्य आहे. या जागेला तारेचे कंपाऊंड देखील केलेले आहे. आजूबाजूला दुकानगाळे आहेत, हॉटेल्स आहेत, मंगल कार्यालय देखील आहे. जवळच इतर इमारतीचे बांधकाम देखील सुरू आहे. या जागेपासून मुख्य बाजारपेठ अगदी 200 मीटरवरती आहे. मेन मुंबई गोवा हायवे 500 मीटर अंतरावरती आहे. सावंतवाडीचे रेल्वे स्टेशन अगदी 200 मीटरवरती आहे. गोवा मोपा इंटरनॅशनल एअरपोर्ट इथून 30 किलोमीटर अंतरावरती आहे आणि इतर पर्यटन स्थळं जसे की आंबोली, शिरोडा बीच, वेंगुर्ला बीच, मालवण इत्यादी अर्धा तास ते तासाभराच्या अंतरावरती आहेत. तुम्ही जर ह्या प्रॉपर्टीमध्ये इंटरेस्टेड असाल तर बाकी सर्व डिटेल्स आणि कॉन्टॅक्ट डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, कृपया पाहून घ्या. आमची ही सेवा आवडल्यास व्हिडिओला लाईक करून प्रोत्साहन द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करून जरूर ठेवा. धन्यवाद.